साताऱ्यातील खेडफाटा येथील एका ग्रेनाइटच्या दुकानात नाग निघाला होता. यावेळी आबा क्षीरसागर यांना बोलावण्यात आले. त्यांनी मोठ्या शिताफीने या नागाला पकडले. साधारण पाच फुटांचा पूर्ण वाढ झालेला हा नाग दिसायला आकर्षक होता, मात्र तेवढाच घातकही होता. त्याची आक्रमकता आणि चपळाई पाहून तेथील जमलेल्यांना घाम फुटला होता. मात्र आबा क्षीरसागर यांनी त्याला पकडताच सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला. या नागाला लवकरच त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडणार असल्याची माहिती आबा क्षीरसागर यांनी आघात न्यूज महाराष्ट्रला दिली. विजय लासुरे, Aaghat News Maharashtra, Satara.
नमस्कार, मी आपला लाडका सर्पमित्र अनिकेत क्षीरसागर, म्हणजे तुमचा लाडका आबा. आपण आता जे माझ्या हातामध्ये बघताय ते कोबरा जातीचं जनावर आहे. साधारणतः चार फुटाचं जनावर आहे. हे पूर्ण वाढ झालेलं जनावर असून ते आता आपण ज्याला कात सोडणं म्हणतो त्या प्रक्रियेमध्ये हे जनावर आलेलं आहे. हे जनावर आपल्याला जय अंबे ग्रेनाइट वाडे चौक इथं ग्रेनाइटच्या दुकानामध्ये सापडलेलं आहे आणि हे जनावर आपण लवकरच नैसर्गिक अधिवासात सोडून देणार आहोत.
हे नक्की मानवी वस्तीमध्ये कशासाठी सापडले?
मानवी मस्तीमध्ये म्हणजे आता वातावरणामध्ये जे बदल होत आहेत की अं, मधूनच पाऊस पडतोय, मधूनच ऊन होतोय, तर क्लायमेटिक कंडिशन त्यांना आता सुटेबल नाहीयेत किंवा थोडंसं उन्हाचं प्रमाण किंवा पावसाचं प्रमाण हे अधूनमधून बदलतंय, वातावरणामध्ये अं, बदल होत आहेत आणि त्याच्यामुळेच ते मोठ्या प्रमाणावर अं, बाहेर पडतायत. तसेच घरांमध्ये आणि दुकानांमध्ये एक अं, आपल्याला निवारा सापडेल या आशेने थांबून राहत आहेत. धन्यवाद.